मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा 17 सप्टेंबर पासून आरक्षणाच्या मागणीवर उपोषणाला बसणार आहेत. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की गेल्या एक वर्षापासून आम्ही न्यायासाठी आंदोलन करत आहोत. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. समाजाशी कोणत्याही प्रकारचा दगाफटका होता कामा नये असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी सरकारला दिला होता. मात्र त्यापूर्वी संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचं अनेक आता चर्चांना उधाण आलेलं आहे. आज खासदार संदीपान भुमरे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. पुढे बोलताना जरांगे म्हणाले की गोरगरीब समाजाचं कल्याण व्हावं ही माझी इच्छा आहे. या राज्यात मराठा आणि कुणबी हा एकच आहे. हैदराबाद सातारा संस्थांचे गॅजेट लागू करून सरकारने दाखल गुन्हे वापस घ्यावे असे यावेळी जरांगे पाटील म्हणाले. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की गेल्या एका वर्षापासून आम्ही न्यायासाठी आंदोलन करत आहोत. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. समाजाशी कोणत्याही प्रकारचा दगाफटका होता कामा नये असा इशारा जरांगे यांनी दिलाय. तर मनोज दादांची भेट मी आज नाही, नेहमीच घेतो. ते उपोषणाला बसत नव्हते तेव्हा पण भेटायचो, पण आज मी मुद्दामून भेटलो. त्यांनी गॅजेटची जी मागणी केली त्यासाठी समिती काम करत आहे. उद्या मुख्यमंत्री येणार आहेत, लवकरच निर्णय होईल अशी माहिती खासदार संदीपान भुमरे यांनी दिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आरक्षणाबाबत काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.